नमस्कार मंडळी, मी पूजा. आजची स्पेशल थाली ही तुमच्यासाठी आहे बरं का. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आजचा गावरान आणि न्यू मेनू म्हणजे शिमला मिरचीची भाजी. याला भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा, खायला एकदम परफेक्ट आणि चटकदार आहे. नक्की अशी शिमला मिरचीची चटणी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यासाठी, आहोंच्या डब्यासाठी नक्की ट्राय करा. ही पौष्टिक आणि हेल्दी आहे बरं. आपण ही सॅलडमध्ये, भातामध्ये किंवा मॅगी, सँडविच याच्यामध्ये आपण याचा वापर करतो. तर अशा पद्धतीची चटणी नक्की ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हालाही, तुमच्या मुलांनाही आणि आहोंनाही. मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतला, तो बारीक कट केला. शिमला मिरचीही स्वच्छ धुवून घेतली, तीही बारीक बारीक कट केली. आपण घरगुती सर्व मसाले वापरून ही शिमला मिरचीची भाजी किंवा चटणी सोप्या पद्धतीत बनवणार आहोत. ही भाजी अत्यंत सुरेख, उत्तम, गरम गरम खायला तर खूप छान लागते. याला आपण भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतो. नक्की एकदा ट्राय करा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत जोडले जा बरं. बघा, मी 5-6 इकडे शिमला घेतला आणि मीडियम साईजचा कांदा घेतला. पूर्ण शिमला ह्या बारीक बारीक कट करून घेतल्या. आता फोडणीची तयारी करू आणि मी ते मीडियम साईजचं टोमॅटोसुद्धा घेतलं. टोमॅटोने आंबट याला चव येते. कोणाकडेही आवडत नाही, कोणाला घरात चालत नाही. घरातला एकतरी व्यक्ती असा असतो की त्याला शिमला मिरची आवडत नाही. आपल्याला जे आवडते त्याला ते तर कधीच आवडत नाही. म्हणून असं काहीतरी डोकं लावून अशी रेसिपी नक्की बनवा. ही नक्की तुम्हाला आवडेल आणि न आवडणाऱ्यालाही आवडेल. नक्की ट्राय करा. मीडियम साईजचा टोमॅटो मी ते अर्धाच घेतला आणि लसण घेतला. लसणाच्या 5-6 कळ्या घ्यायच्या, त्यामध्ये जिरं ॲड करायचं आणि चांगलं बारीक कुटून घ्यायचं. यात जास्त मसालेही नाही आणि जास्त तेलही नाही. कमी तेल आणि कमी मसाल्यात खूप सुंदर पौष्टिक अशी शिमला मिरचीची भाजी, चटणी आपण बनवू शकतो. एकदा खाल तर बनवतच जाल. अशी आहे ही आजची रेसिपी. व्हिडिओ नक्की बघा, आवडेल तुम्हाला. आणि तुम्ही कशी करता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. एवढ्या साहित्यात आपण शिमला मिरचीची चटणी भाजी बनवणार आहोत. चला गॅस ठेवू, गॅसवर ठेवू कढई. त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यक तेवढंच तेल ॲड करायचं, कमीही नाही आणि जास्तही नाही. आपण नेहमी स्वयंपाक करतो तर आपल्याला नेहमी चांगलं मेजरमेंट येते बरं का. बघा, चांगलं कडकडीत तेल हा तपू द्यायचं आणि त्यामध्ये जिरा मोहरीचा तडका द्यायचा. तडका छान बसल्यानंतर त्यामध्ये लगेच लाल होईपर्यंत कांदा परतायचा. तडका छान बसलेला आहे, त्यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे. कांदा हा लाल होईपर्यंत चांगला परतायचा. चांगला परतल्यानंतर त्याला बघा कडेकडेने तेल सुटते, कांदा हा चिमतो. लगेच लसणाची पेस्ट त्यामध्ये ॲड करायची. बघा असा कांदा परतू द्यायचा, लसणाची पेस्ट ॲड करायची आणि त्यालाही छान परतायचं. हे दोन्ही मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत परतायचं, त्याला खमंग वास सुटतो. शिमला मिरचीची भाजी जर घरी आपण बनवली तर बाहेरपर्यंत त्याचा सुगंध पसरतो. खूप पौष्टिक आहे ही भाजी, नक्की अशी भाजी तुम्ही ट्राय करा. त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केला आहे, त्यालाही चांगलं परतलं, तेही चांगलं पाणी सुटेपर्यंत परतायचे. आणि आपण नेहमी जे वापरतो घरगुती मसाले तेवढ्याच मसाल्यात ही भाजी परफेक्ट होते. बघा मी थोडंसं शेंगदाण्याचं कूटही यामध्ये ॲड केलेलं आहे चवीसाठी, घट्टपणा येण्यासाठी. त्यालाही चांगलं परतायचं आणि आपण कट केलेली शिमला त्यामध्ये टाकून द्यायची. असं छान परतल्यानंतर शिमला ॲड करायची. बघा अशी बारीक बारीक जेवढी हवी त्या आकारात हवी तशी आपण चॉपरनंही याला बारीक करू शकतो. खूप छान लवकर शिजते. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि आवश्यक असेल तर एक घोट पाणी ॲड करायचं. पाण्याने त्याला ओलावा राहतो आणि भाजीही लवकर शिजते. छान सर्व भाजी एकजीव करायची छान आणि 5-7 मिनटं लो फ्लेमवर ही भाजी शिजू द्यायची. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही भाजी अत्यंत सुरेख आणि उत्तम पौष्टिक आहे. नक्की ट्राय करा. वरण भातासोबत लोणचं आणि भाजी वा वा लाजवाब चव येते. नक्की ही शिमला मिरचीची चटणी ट्राय करा. थोडंसं मी पाणी ॲड केलं म्हणल्याप्रमाणे आणि 5-7 मिनटं लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजू द्यायची. खूप सुंदर दिसायलाही चांगली आणि चवीलाही चांगली अशी शिमला मिरची चटणी इथे रेडी झाली आहे. बघा छान शिजली आहे, खूप सुंदर दिसते आणि लागते बरं. हे आमच्या कारभाऱ्यांचं ताट सॅलडसहित आहे. असं बनवा आणि खाऊ घाला.